नमस्कार मित्रांनो, मराठवाडा bail bazar या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, समोरील बैलजोडी ही विक्रीसाठी उपलब्ध आहे. बैलमालकांचे नाव सचिन डापकर, गाव पट्टी वडगाव, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथील ही बैलजोडी आहे. ही बैलजोडी दाताला चार दात सहा दातमध्ये आहे. मित्रांनो, bail jod बघून घ्या, सारखा आहे. पूर्ण हाईटला, खांद्याला, शिंगाला, पूर्ण माथ्याला बघून घ्या, सारखा आहे bail jod सेम. एक शिक्का bail jod आहे मित्रांनो. आणि या बैलजोडीला मित्रांनो देवमणी आहे, तसेच लक्ष्मण रेखा पण या बैलजोडीला आहे. त्यामुळे जबरदस्त अशा प्रकारची ही बैलजोडी आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना ही बैलजोडी खरेदी करायची असेल त्यांनी बैलमालकांचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करावा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.